हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुका, श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा, देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु, म्हणे निवृत्तीदासु अवधारी जोजी. आता अभिनव वाग्विलासिनी जी चातुर्यार्थ कला कामिनी, ती श्री शारदा विश्वमोहिनी नमिलिमिया. मज हृदयी सद्गुरु जेने तारिला हा संसार पुरु, म्हणोनी विशेष अत्यादरू विवेकावरी. या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारती. सद्गुरुनाथ महाराज की. उपस्थित सर्व श्रोते सज्जन, आज हा दत्त जयंतीच्या निमित्तानं आपल्याला हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यानिमित्तानं माझ्या वाट्याला आलेलं जे सेवा आहे त्याच्यावर आज आपल्याला शरणागती या विषयावर आपल्याला थोडं चिंतन करायचं. ज्ञानेश्वरीचा अध्याय 9 आहे, राजविद्या राजगुह्यम असा हा अध्यायाचं नामकरण आहे. आणि त्याच्यामध्ये 18वा श्लोक जो आहे, गतिर्भर्ता प्रभू साक्षी निवासः शरणम सुहृतः प्रभवाः प्रलयास्थानम निधानम बीजम अव्ययम. त्याच्यावर टीका करत असताना ज्ञानेश्वर महाराज एक छान आपल्याला ओवी सांगतात. काय ओवी आहे ती? जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणागता शरण्य मीची एकू.
काय ओवी आहे? जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणागता शरण्य मीची एकू. सरळ अर्थ असा आहे की जो मला अनन्य भावानं शरण जातो, अनन्य भावानं शरण राहतो, अंतकरणामध्ये भगवंताबद्दल अनन्यता, दास्यभाव स्वीकारतो, ठेवतो, त्याला काय होतं? तयाचे निवारी मी जन्ममरण, त्याचं मी जन्ममरण निवारण करतो. आणि म्हणून ज्याला जन्ममरणातून या दुःखातून दूर व्हायचं आहे, ही परंपरा जी आहे ती आपल्याला खंडित करायची आहे, त्यांच्यासाठी ज्ञानेश्वर महाराज सांगतात की त्यांनी आपल्या अंतकरणामध्ये भगवंताविषयीचं प्रेम, भगवंताविषयीची करुणा धारण करून कुणाला शरण जावं? तर भगवंताला शरण जावं. आता आपण सगळे संसारी जीव आहोत. काय आहोत आपण? सगळे संसारी आहोत. आणि संसारामध्ये आल्यानंतर असोनी संसारी काय करायचं आहे? जीवे वेगू करी. संसारात राहायचं आहे, पण जीवानं मनामध्ये मात्र भगवंताची आठवण ठेवायची आहे. हां, वेदशास्त्र उबारी बाह्य सदा. आता काय होतंय, आपण सगळे जीव जे आहोत ते संसारात आल्यानंतर बाकी सगळं करतो, पण जे आठवणीत ठेवायला पाहिजे ते आपल्या आठवणीत राहत नाही. संसार आठवणीत राहतो, शेती आठवणीत राहते, मुलं बाळं आठवणीत राहतात, नोकर चाकर आठवणीत राहतात, पण या जीवाची जी जिथं विश्राम गती आहे, जिथं जीवाला शांती मिळणार आहे, ते मात्र त्या आपल्या बुद्धीमध्ये मनामध्ये लक्षात राहत नाही. काय राहत नाही? का असं होत असेल हो? त्याला कारण आहे, आपल्या अंतःकरणामध्ये पूर्वी तसं आपण काही संस्कार केलेले नाहीत.
आपल्या अंतःकरणामधले जे संस्कार आहेत ते सकाळी उठल्याबरोबर चहा प्यावं, कॉफी प्यावी, रानात जावं, म्हैशीला सोडावं, वैरण टाकावी, धार काढावी, त्यानंतर खुरपं घ्यावं, दावं घ्यावं, वैरण आणावी, ती परत जनावरांना घालावी, मग नाश्ता करावा, मग भाजी नीट करावी, जेवण करावं. हेच दिवसभर आमच्या मनामध्ये आणि बुद्धीमध्ये सारखं असते. नाश्ता झाला की जेवण, जेवण झालं की भांडी, भांडी झाली की धुनी, धुनी झाली की परत दुपारचा चहा, तो चहा झाला की भांडी, भांडी झाली की परत संध्याकाळची भाजी, भाजी झाली की फोडणी, फोडणी झाली की जेवण, जेवण झालं की अंथरूण, आणि अंथरूण झालं की झोपायचं. आणि मग कोण शरण कुणाला जाणार? शरण जायला वेळ नको का? शरण जायला वेळच नाही आम्हाला. शरण कुणाला जाणार त्यावेळा? शरण जायला बुद्धीला स्मरणच नाही कशाचं, तर शरण कशाला जाणार? म्हणून आम्ही ज्याला शरण गेलोय तो संसार आहे, आणि संत ज्याला शरण गेल्यात तो भगवंत आहे. आम्ही ज्या वेळेला संसाराला शरण न जाता भगवंताला स्मरण शरण जाऊ, त्यावेळेला आम्हीही संतांसारखा आनंद, संतांसारखी शांती, संतांसारखी प्रसन्नता, संतांसारखं निर्द्वंद्व असं जीवन आम्हालाही प्राप्त होईल. त्यांनाही आमच्यासारखा देह आहे, आम्हालाही तोच देह आहे. मग त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये काय फरक आहे? कारण का त्यांच्या अंतःकरणामध्ये जो विषय आहे आणि आमच्या अंतःकरणाचा जो विषय आहे तो विषय भिन्न आहे. त्यांचा विषय शाश्वत आहे, नित्य आहे, आनंद स्वरूप आहे. आणि आमचा जो विषय आहे तो नश्वर आहे, खोटा आहे, अनित्य आहे, क्षणभंगूर आहे. बघा, जो जो विषय दिवसभर आम्ही निवडला तो मला सांगा की तो कायम आहे, नित्य आहे, कुठलाही घ्या. जो आनंदासाठी आम्ही विषय निवडला लहानपणापासून आत्तापर्यंत, तो एखादा तरी विषय असा आहे का जो कायम टिकलाय म्हणून?
कोणताही विषय घ्या, शरीर विषय घ्या, पैसा विषय घ्या, शेतीवाडी विषय घ्या, पद पैसा विषय घ्या, कोणताही विषय जरी घेतला तरी या संसाराचं मुळात स्वरूपच असं आहे, संसार मुळात नासका. संसार मुळात कसा आहे? नासका. आता ज्या संसाराचं मूळ मुळात नासकं आहे, नासका शब्दाचा अर्थ असा आहे न असका, म्हणजे तो अस्तित्वातच नाही. मग काय आहे? कल्पनेनं निर्माण झालेला आहे. माझं घर, माझं घर म्हणजे त्याच्यामध्ये एक अशी मोठी आपल्या अंतःकरणामध्ये भ्रांती आहे की माझं घर म्हणजे ते घर विटांशिवाय झालं, पृथ्वीशिवाय झालं, पाण्याशिवाय झालं, आकाशाशिवाय झालं. आता घर विटांचं आहे, पाण्याचं आहे, मातीचं आहे, सिमेंटचं आहे, सळीचं आहे का तुमचं आहे? कुणाचं आहे घर? कुणाचं आहे? तुमचं. वडील पण असेच म्हणत होते घर माझं आहे म्हणून, पण तेही गेले. आब्बा गेला, पंजा गेला, देखत देखत बाप मसनात गेला, पण घर अजून कुणाच्या नावावर झालेलं नाही. का? मुळात ते घर आमचं नाहीच. तर शरीर हे पंचमहाभूतांचे बनले, काल स्वभावे कर्मे रचिले, स्वस्वरूपी हे माईक नटले. हे माईक आहे, पूर्वी नव्हतं, नंतर नाही, मध्ये दिसायला लागले. मग जे पूर्वी नाही, नंतर नाही, ते मध्ये जे दिसतंय ते खरं नसतंय. आणि जे मध्ये दिसतंय आणि खरं नसतंय त्याला जे खरं मानून जगतंय ते फसतंय. जे पूर्वी होतं मध्येही आहे आणि नंतरही आहे, आधी मध्य आणि अंत ते सत्य असते. आणि जे पूर्वी नाही, नंतर नाही, मध्ये फक्त दिसतंय, भासतंय, पण दिसतंय भासतंय म्हणून जे सत्य म्हणून बसतंय ते हरणासारखं फसतंय. आम्ही आता हरीण झालोय. जे दिसतंय ते सत्य वाटतंय, पण ज्याच्यामुळं दिसतंय दिसतंय ते सत्य आहे का ज्याच्यामुळं दिसतंय तो सत्य आहे?
काय वाटतं तुम्हाला? मी दिसतोय, दिसतोय? मग दिसतंय ते सत्य आहे का ज्याच्यामुळं दिसतंय तो सत्य आहे? दिसतोय, हा बर, जे दिसतंय आणि ज्याला दिसतंय त्यातला श्रेष्ठ कोण? जे दिसतंय ते श्रेष्ठ आहे का ज्याला दिसतंय तो श्रेष्ठ आहे? हा, मला सांगा, जगाला तुम्ही दिसताय का तुम्हाला जग दिसते? जरा विचार करा. जाऊ दे ते जग, माझ्याकडे बघा, माझ्याकडे, हा माझ्याकडे बघा, ह्या भिंतीकडे बघा, खांबाकडे बघा. खांबाला तुम्ही दिसताय का तुम्हाला खांब दिसतोय? हा, म्हणजे खांबाला तुमचं ज्ञान नाही, मग तुम्हाला खांबाचं ज्ञान आहे. किती खांब आहेत कुणाला कळते? कुणाला कळते? खांबाला. तुम्हाला कळते. म्हणजे कळणारा बाहेर आहे का आत आहे? आत आहे. कधीपासून आहे? मागच्या जन्मातही आहे, ह्या जन्मातही आहे आणि पुढच्या जन्मातही आहे. आत्ताही आहे, स्वप्नातही आहे आणि निद्रेतही. का त्यानं सोडले? जर त्यानं सोडलं असतं तर सकाळी हे उठलं नसतं, उठवलं असतं, कायमचंच उठवलं असतं. पण तो असल्यामुळं ह्याला उठता येतं, बसताही येतं, चालताही येतं, फिरताही येतं, वैरणही घेऊन येता येतं, संसारही करता येतो, प्रपंच नेटका करता येतो. पण ज्याच्या सत्तेवर हे सगळं तो करतो त्या सत्तेलाच ह्याला समजून घेता येत नाही. ह्याचंच नाव आहे अज्ञान. सगळं ज्या लाईटमुळं होतंय, फॅन चालतोय, मिक्सर चालतोय, ट्यूबलाईट लागतीये, हीटर चालतोय, AC चालतोय, ते एकाच लाईटमुळं चालते का वेगवेगळ्या लाईट आहे? तुमच्या घरातली, माझ्या घरातली, यांच्या घरातली, देवळातली, कारखान्यातली, एकच. तसं एकच चैतन्य आहे, एकच भगवंत आहे, एकच परमात्मा आहे. त्याच्या सत्तेवर हे सगळी उपकरणं आपली चालायला लागल्यात. पण दिवसभर चालून सुद्धा, जन्मापासून मरेपर्यंत हे शरीर चालून सुद्धा, हे इंद्रिय काम करून सुद्धा, ज्याच्यामुळं काम करायला लागल्यात त्याची आठवण होत नाही.
होते? काय प्रॉब्लेम काय? डोकं बाद झाले आपलं. काय झाले? डोकं बाद झालं. ज्या मालकाचा पगार घेतोय, ज्या मालकाकडे नोकरीला आहे, ज्या मालकानं जन्म दिला, ज्या मालकानं शरीर दिलं, ज्या मालकानं आईच्या गर्भामध्ये एका थेंबाच्या ठिकाणी हाडं बसवली, नाग बसवलं, सगळी इंद्रिय बसवली, अंतःकरण बसवलं, सगळं बसवलं, ज्यानं एका थेंबामध्ये ही सगळी व्यवस्था केली आणि आम्ही जन्माला आल्यानंतर हे सुंदर असं शरीर आम्हाला प्राप्त झालं. त्याची आठवण करायला व्हायला काय अडचण आहे? का होत नाही आठवण? कारण आमची बुद्धी आहे ना, बुद्धी, ती बुद्धी अज्ञानानं भगवंताच्या विस्मृतीमध्ये हे जीवन सगळं जगायला लागले. आणि अशा भगवंताच्या आठवणीमध्ये, अशा भगवंताच्या स्मरणामध्ये जर आम्ही राहिलो, त्याच्याशिवाय आम्ही कुणाचीही आश्रय जर घेतला नाही तर त्याला अनन्य म्हणतात. अनन्य शरण. आता मला भगवंताशिवाय कुणाचाही आसरा नाही, आश्रय नाही. आज काय झालंय? त्याचाच आधार घेतलाय आणि त्याचा आधार घेऊन आम्ही बाहेर पसरलोय, संसारात पसरलोय आणि संसारात आसरा शोधायला लागलोय. मला संसारात कुठेतरी आसरा मिळेल, आधार मिळेल, मला कोणतरी वाचवेल, मला कोणतरी मदत करेल. पण खरा मदत करणारा कुठे बाहेर नाही आहे, तो आपल्या बरोबर आहे, आपला सोबती आहे. जेथे जातो तेथे तू माझा सांगाती. ज्या तुम्ही जिथं जाता ना तिथं अंतकरणामध्ये असलेला जो भगवंत आहे, ईश्वर आहे, तो तुमच्या माझ्या बरोबर कायम आहे का नाही आहे? जसं एखादी लाट पाण्याला सोडून जाते का हो? पाण्याला सोडून लाट कुठे जाणार? त्यावेळेला जाऊ शकत नाही. पाणी आणि लाट काही भिन्न आहे काय? तसा हा जीव आहे ना, तो जीव म्हणजे पाणी म्हणजे भगवंत आणि लाट म्हणजे जीव. आपण जसं ती लाट पाण्याला सोडू शकत नाही, तसं हा जीव त्या भगवंताला सोडू शकत नाही.
कारण दोघं भिन्न नाहीत, पण अज्ञानानं तो आणि मी भिन्न असल्यासारखे फक्त वाटतात. आपण भिन्न नाही आहे. भिन्न जर असतो तर एक कसं झालो असतो? पण भिन्न नसताना भिन्न आहे असं वाटतंय फक्त. काय होतंय? आम्हाला भ्रांती झाली, आम्हाला भ्रम झालाय. आम्ही एकच आहोत. एक हरी आत्मा, हा जीव शिव सम, वायातू दुर्गम न घाली मन. एकच आहे पण दोन आहेत असं फक्त वाटतंय. त्याला कारण काय? त्याला कारण सोपं आहे. एकाच मातीतनं समजा 100 मडकी निर्माण झाली. मग आता मला सांगा, ह्यातली मडकी खरी आहेत का माती? तर माती खरी आहेत. मग ही 100 मडकी खरी नाहीत का? आहेत. मग ह्यातलं एक खरं, आता दोन खरी झाली. एक काय खरं झालं? माती खरी झाली. कारण का? पूर्वी माती होती, आता ती माती गेली आणि काय निर्माण झालं? काय झालं? मडकी. आता मडकी खरी झाली, माती गेली आणि मडकं खरं झालं. पण मडकं खरं आहे हे किती दिवस खरं आहे? मडकं खरं आहे हे खरं आहे का तुमचा विचार आहे? खरं आहे का तुम्हाला खरं आहे असं वाटतंय? मडकं खरं आहे का खरं आहे असं वाटतंय? बरं, मडक्याला विचारा काय खरं आहे. चला जाऊया मडक्याकडे आपण, जाऊ दे, मडक्यालाच विचारूया. मडक्याला विचारूया, बाबा काय खरंय? तो म्हणला, बाबा मी खरा नाही, मी उड्या मारायला लागलोय मातीच्या जीवावर. माझ्यातली जर माती काढून घेतली तर मी कुठंच नाही. म्हणून मडकं खरं आहे का? हा, मग तसं म्हणायचं, हे बी मडकं खरं नाही. आता ते काय फोडल्यावर म्हणायचं? फोडल्यावर म्हणायचं काय हो? खांद्यावर दिल्यावर फिरवून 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 खडे मारून फोडल्यावर म्हणायचं काय मडकं खरं नाही? का मडकं असतानाच म्हणायचं हे मडकं खरं नाही? मडकं असतानाच समजून घ्यायला पाहिजे हे मडकं खरं नाही. का? पूर्वी नव्हतं, नंतर नाही, मध्येच उड्या मारायला लागले.
पूर्वी नव्हतं, कुठं होतं? नंतर नाही, आणि मध्येच दिसतंय. आणि जे मध्ये दिसतंय ते खरं न. कळलं का नाही कळलं? कळलं. आता हे मडकं आहे, कुणापासनं बनलं? मातीपासनं. आता मातीपासनं बनलं, हां, पण मातीपासनं दूर गेलंय का मातीपासनं दूर गेलंय असं नुसतं म्हणतंय? बघा, त्यात बी कसं आहे, लहान मडकं, मोठं मडकं, त्याच मातीची चूल केली, त्याच मातीचं पातेलं केलं, त्याच मातीचं पोळपाट केलं, त्याच मातीचं लाटणं केलं, त्याच मातीचं आणि काय फळं केली, फळं केळी केली, सफरचंद केली, संत्री केली, मोसंबी केली, आंबा केला, चिकू केला. आता काय काय झालं हो? माती काय काय झाली? फळं झाली. आपण बेंद्राला बैल करतो, माती काय झाली? बैल झाली. पण माती बैल झाली का तुमच्या कल्पनेत झाली? काय झालं? माती बैल झाली का तुमच्या कल्पनेत माती बैल झाली? समजा बैल केला, शिंग मोडलं, परत चपट केलं, मग काय झालं? माती झाली. मग माती बैल झाली का तुमच्या कल्पनेत बैल झाला? काय झाला? म्हणजे तुमच्या कल्पनेमध्ये माती शिंग झाली, झाली. पण माती शिंग झाली का मातीच आहे? शिंग झाली. मग काय शिंग म्हणजे काय? शिंग म्हणजे मातीच. मग शिंग काय आहे? काय आहे शिंग? बर, पाय काय आहे? मातीच. शेपटी मातीच, डोळे मातीच. म्हणजे एकच माती सगळं झाली. एकच माती काय झाली? असं जो सगळं होतो त्याचं नाव देव आहे. आणि सगळं होऊन सुद्धा ज्याला कळत नाही त्याचं नाव जीव आहे. तोच सगळं झालेलं आहे हे ज्याला कळत नाही असा अज्ञानी जीव आहे. आणि जो सगळं होतो, सगळ्या नामरूपामध्ये नटतो, बहुरूपातनं प्रगट होतो, त्याचं नाव भगवंत आहे, त्याचं नाव दत्तात्रय. तो सगळं होतोय, माती सगळं होतीये, फळं होतीये, प्राणी होतीये, पक्षी होतीये, घरातली भांडी होतीये, पण माती आपल्या स्वरूपाला कधी मुकली का हो? माती आपल्या स्वतःला कधी सोडले का हो? मग आता ह्याच्यामध्ये फळं खरी आहेत, पक्षी खरी आहेत, प्राणी खरी आहेत का भांडी खरी आहेत? काय खरं आहे हो?
हा, माती फक्त खरी आहेत, मडकी खरी नाहीत, आकार खरे नाहीत. म्हणजे आकार नुसते दिसतात.